shreeswamisamarth. मंडळी, आपण दरवर्षी नवीन वर्ष सुरू झालं की पहिली गोष्ट काय करतो? तर आपण नवीन कॅलेंडर आणतो. विशेषतः आपण कालनिर्णयच आणतो, कारण ते फक्त तारीख सांगत नाही, तर आपल्या सण उत्सवांची, व्रतवैकल्यांची, शुभ अशुभ वेळांची दिशा दाखवतो. पण मंडळी, एक गोष्ट खूप जण दुर्लक्ष करतात. कॅलेंडर फक्त आणणं महत्त्वाचं नाही, ते योग्य दिशेला लावणं पण खूप महत्त्वाचं आहे. मंडळी, मी हे कुणाला घाबरवण्यासाठी सांगत नाही, पण वास्तुशास्त्र, शास्त्र आणि अनेक घरगुती अनुभव एकच गोष्ट सांगतात. चुकीच्या दिशेला लावलेला कॅलेंडर घरात अडथळ्यांची, पैशांची अडचण, मानसिक अस्वस्थता वाढवू शकतो. मंडळी, कॅलेंडरची दिशा इतकी का महत्त्वाची आहे? कॅलेंडर म्हणजे वेळेचं प्रतीक आणि वेळ जर चुकीच्या दिशेने वाहायला लागली तर काम अडतात, पैसा टिकत नाही, प्रयत्न करूनही परिणाम दिसत नाही, असं अनेक घरांमध्ये अनुभवायला मिळालं आहे. म्हणूनच कालनिर्णयमध्ये स्वतः सूर्य, ग्रह, तिथी, योग याची माहिती असते. म्हणजेच ते ऊर्जेचं साधन आहे. त्यामुळे ते कुठे ठेवतो हे खूप महत्त्वाचं ठरतं. मंडळी, आता आपण बघूया 2026 साठी कॅलेंडर लावायची सर्वोत्तम दिशा. तर मंडळी, सर्वोत्तम दिशा आहे पूर्व, म्हणजेच ईस्ट दिशा सर्वात शुभ मानली गेली आहे. सूर्य ज्या दिशेने उगवतो ती दिशा नवीन सुरुवात, यश, आरोग्य, सकारात्मकता यांचं प्रतीक. कालनिर्णय कॅलेंडर शक्यतो पूर्व भिंतीवरच लावावा. मंडळी, विशेषतः अभ्यास करणारी मुलं, व्यवसाय करणारे, नोकरीत अडथळे असलेले, आरोग्याची चिंता असलेले यांना पूर्व दिशा अत्यंत लाभदायक ठरते. मंडळी, जर तुम्हाला पूर्व दिशेला कॅलेंडर लावता येत नसेल किंवा जमत नसेल तर तुम्ही दुसरी दिशा म्हणजेच उत्तर, नॉर्थ दिशा धनवृद्धीसाठी उत्तम दिशा मानली गेली आहे. त्या भिंतीला तरी तुम्ही उत्तर दिशेला कॅलेंडर लावू शकता. ही दिशा कुबेराची दिशा आहे. या दिशेमध्ये पैसा, संधी, उत्पन्न, स्थैर्य असं मिळतं. मंडळी, जर तुम्हाला पूर्व दिशेला कॅलेंडर लावणं शक्य नसेल तर तुम्ही उत्तर दिशेला कॅलेंडर देखील लावू शकता. ही दिशा पण योग्य मानली जाते. पण मंडळी, आता आपण बघूया की कोणत्या दिशेला कॅलेंडर लावू नये. मंडळी, आता आपण बघूया की कोणत्या दिशेला कॅलेंडर लावू नये.
मंडळी, दक्षिण साऊथ दिशेला कधीही कॅलेंडर लावू नये. ही दिशा म्हणजेच यमदिशा मानली जाते. इथे वेळेचं प्रतीक ठेवलं तर कामात अडथळे, पैसा टिकत नाही, सतत खर्च, घरात कारण नसताना तणाव येत असतं. म्हणूनच दक्षिण म्हणजेच साऊथ दिशेला कधीही कॅलेंडर लावू नये. त्यानंतर नैऋत्य म्हणजेच साऊथ वेस्ट दिशा, या दिशेला देखील कॅलेंडर लावू नये. ही दिशा स्थैर्याची असते. इथे कॅलेंडर ठेवलं तर स्थैर्य डळमळीत होतं. म्हणूनच नैऋत्य म्हणजेच साऊथ वेस्ट दिशेला कधीही कॅलेंडर लावू नये. मंडळी, जर तुम्ही या दोन दिशेला कॅलेंडर लावलं तर याचा भयंकर परिणाम दिसतो. भयंकर म्हणजे काही अचानक अनर्थ होतो असं नाही, पण हळूहळू असे बदल जाणवतात. त्यामध्ये तुम्हाला पैसा येतो पण टिकत नाही, मेहनत होते पण यश उशिरा मिळतं, घरात शांतता कमी होते, मन अस्वस्थ राहतं, निर्णय चुकीचे होतात आणि मग आपण म्हणतो कळत नाही, सगळं असूनही काहीतरी चुकतं. अशा वेळी कॅलेंडरची दिशा तपासली तर अनेक वेळा उत्तर आपल्याला तिथेच मिळतं. मंडळी, आता आपण बघूया कॅलेंडर लावताना पाळायचे 5 अत्यंत महत्त्वाचे नियम. मंडळी, हे नियम दुर्लक्षित केले तर घरातील वेळ, पैसा आणि मन यावर पण परिणाम होतो. म्हणूनच हे तुम्ही 5 नियम लक्षात घ्या. त्यातला पहिला नियम म्हणजेच जुने कॅलेंडर कधीही घरात ठेवू नका. नवीन वर्ष सुरू झालं की जुने कॅलेंडर लगेच काढून टाकणं खूप गरजेचं असतं. जुने कॅलेंडर म्हणजेच जुनी वेळ, जुने अडथळे आणि जुने त्रास घरात अडकून राहणं. अनेक घरांमध्ये पैसा येऊनही टिकत नाही, काम अडकतात. यामागे कारण असतं की जुनी ऊर्जा अजूनही घरात आहे. म्हणूनच नवीन कॅलेंडर लावताना आधी जुने कॅलेंडर आदराने काढून टाका. दुसरं म्हणजे कॅलेंडर नेहमी स्वच्छ, नीट आणि सरळ लावलेले असावं. कॅलेंडर वाकडं, मळलेलं, धुळकट किंवा फाटलेलं असेल तर ते वेळेचं अवमूल्यन मानलं जातं. म्हणूनच वेळेचा अपमान म्हणजेच निर्णय चुकणं, कामात गोंधळ आणि मानसिक अस्वस्थता. कॅलेंडर नेहमी डोळ्याच्या उंचीवर, सरळ आणि स्वच्छ भिंतीवर असावं. वेळ माझ्या नियंत्रणात आहे असा सकारात्मक भाव यातून निर्माण होतो. तिसरं म्हणजे देवघराच्या अगदी मागच्या भिंतीवर कॅलेंडर लावू नये. देवघर हे स्थिर, शांत आणि आध्यात्मिक ऊर्जा असलेली जागा असते. तर कॅलेंडर म्हणजे सतत बदलणारी वेळ. या दोन विरुद्ध ऊर्जेचा थेट संघर्ष होऊ नये म्हणूनच देवघराच्या मागच्या भिंतीवर कॅलेंडर लावणं टाळावं. बाजूच्या भिंतीवर किंवा समोर योग्य अंतरावर असेल तर तुम्ही तिथे लावू शकता.
चौथं म्हणजेच फाटलेलं, खराब किंवा अपूर्ण कॅलेंडर अजिबात ठेवू नये. काही जण म्हणतात, चालेल ना, अजून 1-2 महिने वापरू, पण हे मोठं चुकतं. फाटलेलं कॅलेंडर म्हणजेच तुटलेली वेळ, तुटलेले नशीब अशी भावना घरात रुजते. यामुळे काम अर्धवट राहणं, पैसा अडकणं, सतत अडचणी येणं असं जाणवू शकतं. कॅलेंडर नेहमी पूर्ण, नीट आणि स्पष्ट असावं. पाचवं म्हणजे कॅलेंडर लावताना मनात सकारात्मक संकल्प ठेवा. हा नियम सर्वात महत्त्वाचा आहे. कॅलेंडर फक्त भिंतीवर लावायचं नाही, तर मनाने स्वीकारायचं असतं. लावताना मनात एवढंच म्हणा, हे नवीन वर्ष माझ्यासाठी सुखाचं, स्थैर्याचं आणि समृद्धीचं जावो. हा छोटासा संकल्प वेळेची दिशा बदलतो आणि हळूहळू घरातही बदल दिसायला लागतात. मंडळी, कॅलेंडर ही छोटी गोष्ट वाटते, पण ती वेळेची चावी आहे. वेळ योग्य दिशेने व्हायला लागली की आयुष्य आपलं आपोआप सुरळीत होतं. मंडळी, शेवटचं सांगायचं झालं म्हणजे 2026 हे नवीन वर्ष तुमच्यासाठी स्थैर्याचं, शांततेचं आणि समृद्धीचं जावं यासाठी मोठे उपाय नाही, फक्त योग्य दिशा, योग्य भावना आणि योग्य सुरुवात पुरेशी आहे. आजच घरातलं कॅलेंडर तपासा, कारण वेळ योग्य दिशेने व्हायला लागली की आयुष्यही आपलं सुरळीत व्हायला लागतं. जय देवा.